जयस्तंभ चौकात ट्रॅफिक जाम होण्याची गंभीर समस्या उभी राहिलेली आहे. इर्विनजवळ चालन देण्यात वाहतूक पोलीस व्यस्त असताना जयस्तंभ चौकात ट्रकच्या समोरील चाकात अडकलेल्या कारमुळे वीस मिनिटांपर्यंत ट्रॅफिक जाम झालाय. यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा आणि एका ठिकाणी थांबलेली वाहने हे नागरिकांसाठी मोठे त्रास ठरली आहे. आता सहा एप्रिलला रामनवमीच्या शोभायात्रेच्या मार्गावर अशाच प्रकारची वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. आज जयस्तंभ चौकात अचानक झालेल्या ट्रॅफिक जाममध्ये ट्रकच्या समोरील चाकात अडकलेली कार आणि त्यानंतर निर्माण झालेली वाहतूक कोंडी नागरिकांकरिता मोठा त्रास ठरली आहे. काही वाहने एकाच ठिकाणी बराच वेळ ठप्प झाली होती आणि वाहतूक पोलिसांचे कोणतेही कार्यस्थळ उपस्थित नव्हते. याच दृष्टीने सणांच्या काळात विशेषतः रामनवमीच्या शोभायात्रेच्या मार्गावर वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांनी योग्य तयारी केली पाहिजे. आजच्या या घटनांवरून स्पष्ट होत आहे की वाहतूक व्यवस्थेची दक्षता अधिक वाढण्याची आवश्यकता आहे. रामनवमीच्या शोभायात्रेच्या वेळी असं ट्रॅफिक जाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाहतूक पोलिसांना यासाठी आग्रही तयारी करणे आवश्यक आहे. नागरिकांनी सुद्धा जास्त प्रमाणात संयम ठेवावा आणि रस्त्यावरील समस्यांसाठी पोलिसांची मदत घ्यावी.